Hello friends, welcome to Tech Marathi. तुम्ही पण अशा प्रकारे प्रजासत्ताक दिनाचा सव्वीस जानेवारीचा निबंध लिहू शकता. बघू शकता, मी एका प्रॉम्प्टवर अशा प्रकारे सुंदर एसे लिहिला आहे. बघा, तुम्हाला जर तुम्हाला पण असं लिहायचं असेल तर सिम्पली तुम्ही ChatGPTवर हे अशा प्रकारे एसे स्पीच तयार करू शकता. ते कशा प्रकारे करायचे चला तुम्हाला दाखवते. ChatGPT open करा, बघू शकता. त्यानंतर सिम्पल ChatGPTला प्रॉम्प्ट द्या, Write essay on twenty six January in Marathi. बघा, सिम्पल ChatGPTला प्रॉम्प्ट दिल्यावर तुम्हाला ChatGPT अशा प्रकारचा सुंदर निबंध लिहून देईल. आणि हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही ChatGPT free login करून फ्रीली यूज करू शकता. जर तुम्हाला पाहिजे की पाचशे शब्दात शब्दात सुंदर सगळ्यांना असे भाषण तयार कर करून दे. बघू शकता किती वर्ड्समध्ये पाहिजे ते पण तुम्ही ChatGPTला प्रॉम्प्ट देऊ शकता. त्याप्रकारे तुम्हाला ChatGPT निबंध लिहून देईल. जर तुम्हाला पाहिजे असेल की निबंध दहावीच्या मुलासाठी पाहिजे किंवा दुसरीच्या मुलासाठी पाहिजे, तिसरीच्या मुलासाठी पाहिजे, तर तशा प्रकारे देखील तुम्ही त्याला प्रॉम्प्ट देऊ शकता की टेन्थ क्लासच्या लेवलचा निबंध दे. इंग्लिशमध्ये द्या, मराठीत द्या, तुम्हाला ज्या कोणत्या लँग्वेजमध्ये निबंध हवा असेल तो मिळेल. किती मिनिटांचा वगैरे पाहिजे ते पण देऊ शकता. त्यानंतर अजून जर तुम्हाला इंग्लिशमध्ये हवा आहे समजा, Write speech on Republic Day. माझं थोडं इंग्लिश थोडकं मोडकं आहे, जरा समजून घ्या. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या लँग्वेजमध्ये द्या, इंग्लिश, मराठी काय पाहिजे ते बघू शकता. ChatGPTने एका सेकंद दोन सेकंदात व्हिडिओ लि तयार करून, निबंध तयार करून दिला आहे तुम्हाला, स्पीच वगैरे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा वेळ वाचवू शकता. यूट्यूबवरचे व्हिडिओ बघण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही स्वतःचा एसे स्वतः लिहू शकता आणि तो युनिक पण असेल, म्हणजे दुसऱ्याचा कॉपी केल्यासारखं पण वाटणार नाही. बघू शकता, तुम्हाला ChatGPT लिहून देईल. For first class students write Republic Day speech. बघा, पहिलीच्या मुलांसाठी पण एकदम छोटासा असा स्पीच लिहून दिला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशा प्रकारे स्वतःचं काम पण वाचवा जरा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ युजफुल वाटला तर तुमच्या फ्रेंड्सला पण दे शेअर करा. Thank you. ChatGPT login कशा प्रकारे करायचं याचा देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तो व्हिडिओ देखील नक्की पहा.